नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज आपण काल झालेल्या निवडणुकीच्या निकालासंदर्भात थोडक्यात चर्चा करणार आहोत. वेगवेगळ्या पक्षाचे नेते, वेगवेगळे सामाजिक कार्यकर्ते वेगवेगळ्या गोष्टीवर आपलं मत व्यक्त करत आहेत. परंतु कालचा निकाल खरं सांगायचं म्हणजे दोन तीन गोष्टीमुळं महायुतीच्या बाजूला लागलेला आहे. त्याच्यामध्ये पहिली गोष्ट म्हणजे लाडकी बहीण योजना, दुसरी गोष्ट म्हणजे जरांगे पाटील फॅक्टर, तिसरी गोष्ट म्हणजे सत्ता, पैसा व शासकीय यंत्रणा, चौथी गोष्ट म्हणजे जे काही देवेंद्र फडणवीस, अजितदादा आणि शिंदेकडं अनुभवी उमेदवार होते, म्हणजे मातबर नेते होते ते, आणि पाचवी गोष्ट म्हणजे काही मतदारसंघात पंढरपूरसारख्या ठिकाणी काँग्रेसनंही उमेदवार दिला आणि शरद पवार साहेबांनी उमेदवार दिला. जिंतूरमध्ये काँग्रेसनंही उमेदवार दिला आणि पवार साहेबांनी उमेदवार दिला. अशामुळं काही ठिकाणी किंवा काही ठिकाणी वंचितमुळं म्हणजे चार दोन सीटा वंचितमुळं पडल्या. परंतु मित्रांनो, याच्यामध्ये मेन फॅक्टरनं जे काम केलं, आता याच्यात मी जे काही सीट काढलेले आहेत, शंभर सीट अशा आहेत, शंभर जे की वीस हजाराच्या अलीकडच्या आहेत. वीस हजारापासून अठरा, सोळा, चौदा, बारा, नऊ, दहा, आठ, पाच, चार, दीड. मित्रांनो, एक सीट लास्टच्या लास्ट पंच्याहत्तर मतानं निवडून आलेली सीट आहे, फक्त पंच्याहत्तर मतानं. दोन नंबरला सीट निवडून आली ती तीनशे सत्याहत्तर मतानं. असे काही सीट आहेत मित्रांनो. याच्यात पहिली गोष्ट, लाडकी बहीण योजना जर राज्य म्हणजे आता समजा सरकारने एकनाथ शिंदे साहेबांना घोषित केली नसती तर ह्या वीस हजाराच्या आतल्या ज्या सीट आहेत ह्या शंभर सीट आज पडलेल्या असत्या. म्हणजे त्या वीस हजार मतदान जे आहे ते खालीवरी जे झालंय, म्हणजे चार लाखात तीन लाख, साडेतीन लाखात चार लाखात वीस हजार मतदान जास्तीचं नाही, ते खालीवरी झालेलं वीस हजार जे मतदान आहे लाडक्या बहिणीचंच आहे. कारण त्या बहिणीनं नवऱ्याचं ऐकण्याच्या ऐवजी भावाचं ऐकलंय आणि ते स्वाभाविक आहे. महिलांना आर्थिकच्या बाबतीत थोडंफार सरकारनं जी काही योजना जाहीर केली, एस टीच्या बाबतीत पन्नास टक्के योजना जाहीर केली, त्याच्यामुळं ते स्वाभाविकच आहे. परंतु त्या गोष्टीचा परिणाम शंभर टक्के म्हणजे शंभर सीट असे इथं वीस हजाराच्या आतले इथं. मित्रांनो, या सीटवर अजून एक दुसऱ्या गोष्टीचा परिणाम झाला आहे. मी मगाशी सांगितलं की मराठा आणि ओबीसी संघर्ष, सामाजिक वार जे काही मागच्या वर्ष दीड वर्षात महाराष्ट्रात आहे, त्याच्यात एक परिणाम झाला की ओबीसी एकजूट झाला. म्हणजे एका जरांगे पाटलाच्या फॅक्टरमुळं ओबीसी एकजूट झाला आणि एकजूट ओबीसी भारतीय जनता पार्टी शिंदे साहेबांनी अजितदादाच्या पाठीशी राहिला. आणि त्या एकजूट झाल्याच्या नंतर जे काही ओबीसीचे नेते होते हाके हाके हे त्यांची ताकद नव्हती, त्यांच्याकडं कोणी येत नव्हतं, निवडणुकीच्या काळामध्ये कोणी आम्हाला पाठिंबा द्या म्हणत नव्हतं, तरी ते शेवट पण लढले. त्यांनी त्यांचा आवाज, त्यांची भूमिका अशी शेवटपर्यंत ठामपणे ठेवली. परंतु आता जरांगे पाटलांना न्यूट्रल राहिले. मागच्या दहा पंधरा दिवस ते न्यूट्रल राहिले. त्यांनी फॉर्म काढायच्या दिवशीपर्यंत लढवायचे नाही लढवायचे, उमेदवार द्यायचे नाही द्यायचे, ह्याला पाठिंबा द्यायचा त्याला पाठिंबा द्यायचा, संभ्रम भूमिका ठेवल्यामुळं शेवटी कुठंतरी ह्याचा परिणाम झालेला दिसून येते. कारण जे काही पन्नास उमेदवार असे आहेत जी दहा हजाराच्या आतमध्ये निवडून आले, ते कोणी पाच हजारानं, कोणी चार हजारानं, कोणी तीन हजारानं, कोणी दोन हजारानं. मित्रांनो, दोन हजारानं उमेदवार निवडून आलेला उमेदवार पाडायला फक्त एक हजार मतदान लागतं. आता ह्या गोष्टी काही जणांना मान्य होणार नाहीत, परंतु मी काही सांगतो, नऊ हजार तीनशे चौदा मतांनी उदगीरची सीट आहे. या ठिकाणी मी जे सांगतोय ते मराठा फॅक्टर जर ॲक्टिव्ह असता किंवा सामाजिक कार्यकर्ते जरांगे पाटील जर ॲक्टिव्ह असते, उदगीरची सीट निघू शकत नव्हती. ती सीट शंभर टक्के पडलेली असती. नेवाशाची सीट सात हजार सहाशे सतरा मतांना ती सीट पडू शकत होती. सिल्लोडची सीट फक्त आणि फक्त चोवीसशे मतांना आलेली मित्रांनो, ती सीट जर बाराशे मतदान इकडं तिकडं झालं असतं ती पडत होती. मित्रांनो, साक्रीची सीट आहे पाच हजार पाचशे मतांना, पाच हजार पाचशे चौऱ्याऐंशी मतांना. संगमनेरची सीट दहा हजार मतांना बाळासाहेब थोरात पडलेत. थोडे जरांगे पाटील ॲक्टिव्ह असते ती सीट सुद्धा पडत नव्हती. मित्रांनो, पाथरीची सीट आहे दहा तेरा हजार मतांना पडली या. परतूरची सीट म्हणजे ही जरांगे पाटलाच्या जवळचा विषय, परतूर म्हणजे मराठा समाजाला विरोध केलेले बबनराव लोणीकर काय म्हणले होते वाटतं, ती सीट चार हजार एकशे चाळीस मतांना आली, ती सीट पडू शकत होती. हजार बावीसशे मतदान इकडे तिकडे झालं असतं ती सीट पडू शकत होती. पारनेरची राणी लंकेची सीट दीड हजार मतांना गेलेली आहे, ती सीट पडू शकत होती. परांड्याची सीट, आता तानाजी सावंतांनी मराठा समाजाच्या आरक्षणाच्या विषयी वेगवेगळ्या भूमिका मांडल्या होत्या, जरांगे पाटलाला विरोध केला होता, ती सीट दीड हजारांना फक्त तानाजी सावंत निवडून आले तर ती सीट शंभर टक्के जरांगे पाटील ॲक्टिव्ह असते तर पडत होती. पंढरपूरची सीट, पंढरपूरमध्ये आठ हजार चारशे मतांना सीट गेली, ती सीट पडू शकत होती. निलंग्याची सीट तेरा हजारानं, नेवासा चार हजार एकवीस मतानं, नांदेडची सीट एकवीसशे मतानं, अकराशे मतदान इकडे तिकडे झालं असतं तर. मित्रांनो, वेगवेगळ्या सीट आहेत. माजलगावची सीट आहे पाच हजार आठशे मतानं, लोह्याची सीट आहे सहा हजार शंभर एकशे सत्याहत्तर मतानं, लातूरची सीट आहे अमित देशमुखची ग्रामीणची सहा हजार पाचशे मतानं. मित्रांनो, किनवटची सीट आहे पाच हजार सहाशे मतानं, कन्नडची सीट आहे. आता हर्षवर्धन जा जाधव जे काय आहेत तो अपक्ष लढले होते, त्यांना पाठिंबा द्यायला अडचण नव्हती. ते दानवे एवढा विरोध करीत होता, रावसाहेब दानवे, त्याला पाडणं, त्याच्या मुलीला पाडणं किंवा हे अवघड नव्हतं, पण तो तिथं पाटलांनी लक्ष घातलं नाही. या केजची सीट, केजला जर पाटील थोडं ॲक्टिव्ह राहिले असते तर सव्वीसशे मतदान म्हणजे तेराशे मतदान इकडं तिकडं झालं असतं केजमध्ये, तर केजची सुद्धा सीट पडत होते. हिंगोलीमध्ये दहा हजार नऊशे मतांनी एक सीट पडली या.
मुटकुळेची काहीतरी सीट आली तिथं. घनसावंगी आता राजेश टोपे तेवीसशे मतांनी, ही काय सीट पडायसारखी का? जरांगे पाटलाच्या पायथ्याला असल्यासारखी सीट आहे ही. म्हणजे तुमचा राजकीय प्र प्रत्यक्ष पा जर सहभागी जरी नसला तर तुमचा राजकीय प्रभाव दाखवण्याची वेळ होती. कारण तुम्हाला ज्या सरकारनं विचारात घेतलं नाही, तुम्हाला ज्या सरकारनं आरक्षण दिलं नाही, तुम्हाला ज्या सरकारनं तुमच्या माता मावल्याला मारलं, त्या सरकारला तुमचा हबाडा दाखवणं गरजेचं होतं. तेवीसशे मतांना राजेश टोपे सीट पडली, ती तुम्ही हजार बाराशे मतदान इकडे तिकडे केलं असतं ती सीट येत होती. गंगापूरची सीट प्रशांत बमच्या विरोधात तुम्ही भूमिका मांडली होती की ही सीट पाडणार मी, ह्याच्या विरोधात मतदान करा, पण ती सीट पडली नाही. म्हणजे पाच हजार पंधरा मतांना प्रशांत बंब आले. तर देवीची सीट नऊ हजार तीनशे. वेगवेगळ्या सीट आहेत जी की बुलढाण्याची सीट आठशे एक्केचाळीस मतांना बुलढाण्यामध्ये. आता ही सीट चारशे पाचशे मतांना पडत होती. बेलापूरची सीट तीनशे सत्याहत्तर मतांना. खरं सांगायचं म्हणजे जिंतूरची सीट, जिंतूर मेघना दिदी ह्या इकडं भगवानगडावर जाऊन त्यांनी भाषण केलं होतं, तिथं चार हजार पाचशे मतांना ती सीट आली त्यांची. ती मी सीट बावीसशे तेवीसशे मतांना पडू शकत होती. खरं सांगायचं म्हणजे आंबेगावची सीट पंधराशे मतांना आली, ती पडू शकत तुमच्या हातानं. जरांगे पाटलाच्या माध्यमातून पन्नास साठ सीट दहा हजाराच्या आतल्या इजी नुसतं त्यांनी त्या मतदारसंघातून भेटीगाठी देत गेले असते तरी पडत होत्या. आणि त्यांनी जर भाषणं ठोकले असते तर ह्या ज्या वीस हजाराच्या आतल्या सीट आहेत शंभर एक सीट त्या इजी निवडून येत होत्या. हे दुसरा फॅक्टर झाला. तिसरा फॅक्टर सत्तेचा आहे. सत्ता, पैसा आणि शासकीय यंत्रणा ही भारतीय जनता पार्टी एकनाथ शिंदे साहेबांनी दादांना वापरत वापरण्यात आली. त्या यंत्रणेचा प्रभावामुळे सुद्धा काही मतदान इकडं तिकडं झालं किंवा काही मतदान इकडं तिकडं करता आलं. कसं असतं, शेवटी सत्ता असल्याच्या नंतर शासकीय प्रत्येक यंत्रणा हाताळता येते, वापरता येते. आणि दादाकडं, एकनाथ शिंदेकडं आणि फडणवीसांकडं अनुभवी उमेदवार, निवडणूक कशा लढवायच्या, यंत्रणा कशी हाताळायची, काय करायचं, कोण काय करतंय, काय खाचखळगे येतं हे माहिती असलेले अनुभवी उमेदवार असल्यामुळं त्यांना तिथं फायदा झाला. आणि महाविकास आघाडीकडं, पवार साहेबाकडं किंवा उद्धव ठाकरे साहेबाकडं नवखे उमेदवार म्हणजे जे पहिल्यांदाच काही निवडणूक लढीत होते किंवा काय असे. आणि जो काही लास्टचा गोष्ट म्हणजे माझ्या निदर्शनात आलेली, जिंतूरमध्ये काँग्रेसने उमेदवार दिला, त्यांना छप्पन हजार मतदान खाल्लं आणि भांबळे साहेबाला जे काही मतदान पडलं ते विजयाच्या जवळजवळ गेले होते, परंतु छप्पन हजार काँग्रेसच्या मत उमेदवारांना खाल्लं. पंढरपूरमध्ये भगीरथ भालके विजयाच्या जवळ गेले होते, पण पवार साहेबांनी तिथं उमेदवार दिला आणि त्या उमेदवारांना दहा हजार मतदान खाल्लं, भगीरथ भालके आठ हजारांना पडले.
अशा काही गोष्टी येतात जे की पाथरीमध्ये बाबाजानी आणि वरपुडकर साहेब, वरपुडकर साहेब निवडून येतात, पण बाबाजानीचे तिथं पवार साहेबाच्या गटाचे बाबाजानी उभं राहिले. अशा काही चुका झाल्या. त्याच्यामुळे मित्रांनो ई व्ही एममध्ये गडबड आहे असं मला वाटत नाही. ह्याच्यामध्ये एकच झालं, लाडक्या बहिणीनं शंभर टक्के प्रतिसाद दिला महायुतीला. दुसरा फॅक्टर म्हणजे जरांगे पाटलांनी इतका ओबीसी जागा केला, म्हणजे ओबीसीचा विरोध करून विरोध करून एकजूट झाला आणि तो एकजूट ओबीसी भारतीय जनता पार्टीच्या ठाम पाठीशी राहिला. त्याच्यामुळे एकशे तीस सीट भारतीय जनता पार्टीला मिळाले. आणि अंतिम टप्प्यात जरांगे पाटलांनी ठोस भूमिका घेतली नाही. पाडायचंय तर कोणाला पाडायचंय? महायुतीचे उमेदवार पाडा, भारतीय जनता उमेदवार भारतीय जनता पार्टीचे उमेदवार पाडा. जसं हाके थोडाफार अस्तित्व दाखवण्यासाठी किंवा अस्तित्व टिकवण्यासाठी फिरला तसं थोडंफार भेटीगाठी जरी दिली असत्या कोणाच्या स्टेजवर न जाता तरी हे दहा हजाराच्या मधले उमेदवार चार चार दोन दोन तीन तीन हजारांना उमेदवार आलेले हे शंभर टक्के पडू शकत होते. आणि मित्रांनो याच्यामध्ये जर आज शंभर पन शंभर एक उमेदवार पडले असते, पहिले आलेले पन्नास उमेदवार आहेत महा महाविकास आघाडीचे, तर सरकार होत होतं. किंवा किमान हे जे पन्नास उमेदवार आहेत, कोणते हे जे पन्नास उमेदवार आहेत जे की दहा हजाराच्या आतले आहेत, शंभर उमेदवार वीस हजाराच्या आतले तर आणि पन्नास उमेदवार हे दहा हजाराच्या आतले आहेत, हे उमेदवार खालीवरी होऊ शकत होते. परंतु महाविकास आघाडीला यंत्रणा हाताळता आली नाही, जरांगे पाटलाला लास्टच्या टमिका लास्टच्या टप्प्यात भूमिका ठोस मांडता आली नाही, त्याच्यामुळे हा प्रकार घडलेला आहे. याच्यात मला वाटत नाहीये की यू एमचा गोंधळ आहे. आणि दुसरी गोष्ट, लाडक्या बहिणीनं साथ दिली, सत्ता सत शासकीय यंत्रणा आणि पैशाचा थोडंफार सत्तेतल्या माणसाला उपयोग होत असतो आणि अनुभव उमेदवार, या सर्व गोष्टीचं विश्लेषण सांगायचं झालं तर या विजयामागचं कारण आहे, दुसरं काहीच कारण नाही मित्रांनो. शेवटी आता काही लोकांना मान्य होणार नाही की आमची राजकीय भूमिका नव्हती, आम्हाला राजकारण करायचंच नव्हतं. तुमची राजकीय भूमिका नव्हती, परंतु तुमचा रोष ज्याच्याविषयी होता त्याचा विषयी रोष ठोसपणे मांडणं आवश्यक होतं. तुम्ही जर रोष मांडला असता, सत्ता परिवर्तन झालं असतं, तुमची वचक राहिली असती. आज तुम्हाला गृहीत धरलं जात नाही, कारण तुमच्याच्यानं काहीच फरक पडू शकत नाही, तुम्ही काहीच करू शकत नाही असं गृहीत धरतात. त्याच्यामुळं तुमचं अस्तित्व जे काही होतं ते तुम्ही दाखवू शकला नसल्यामुळं आज जे काही निकालाचे जे काही चित्र समोर झालेले आहे आणि ह्याच्यामध्ये तुम्ही जर तानातानी केली असती, तुम्ही जर ताकद लावली असती तर पन्नास साठ मतदान पन्नास साठ उमेदवार शंभर एक पैकी साठ सत्तर उमेदवार सहज पडू शकत होते आणि महाविकास आघाडीचे येऊ शकत होते, परंतु तुम्ही ती भूमिका मांडू शकला नाहीत. मित्रांनो, या निवडणुकीमध्ये जे घडलं ते आता जे काही यू एमवर खापर फुटते ते यू एमचा काहीच संबंध नाही, मी माझं स्पष्ट मत आहे. ह्याच्यात लाडक्या बहिणीनं मतदान केलंय आणि ओबीसी एकजूट झाल्यामुळं भारतीय जनता पार्टीला फायदा झालाय, दुसरं काहीच नाही. ओबीसी शंभर टक्के आणि एकजूट झाला आणि ते भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी राहिला. एवढंच या निवडणुकीच्या बाबतीत मला वाटतंय. मित्रांनो, हा व्हिडिओ कोणाला उद्देशून केलेला नाही. माझ्या मनातील जी काही समजान या निवडणुकीविषयी शासंक आहे, माझ्या मनात जे काही वाटत होते किंवा काही लोक वेगवेगळ्या प्रतिक्रिया देत आहेत, त्याच्यामुळं झालं त्याच्यामुळं झालं, पण त्याच्यामुळं आपण सुद्धा सविस्तर या निवडणुकीविषयी मत मांडावं. कोणाला उद्देशून नाही, जरांगे पाटलाला उद्देशून नाही किंवा भारतीय जनता पार्टीला नाही किंवा काँग्रेसला नाही किंवा कोणालाच नाही. एक आपल्या वैयक्तिक मत मांडण्याचा हेतू, मग त्याच्यातून कोणाला कसा निकालाचा अर्थ घ्यायचा, कोणाला कसा अर्थ घ्यायचा त्याचा प्रश्न आहे. परंतु हाकेची ताकद कमी असताना शेवटपर्यंत लढले आणि जरांगे पाटलाची ताकद भरपूर असताना सुद्धा जरांगे पाटील न्यूट्रल राहिल्यामुळं याच्यातून पन्नास साठ उमेदवाराचा फटका महायुतीला, महाविकास आघाडीला बसलेला असं दिसून येतंय. तुर्तास इथं थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.